नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. देश विदेशातील बातम्यांकडे लक्ष देऊया. येथील बांगलादेश येथील जी परिस्थिती झालेली आहे त्या बाबतीमध्ये मी कालच खुलासा केला की तेथील छात्र हे नक्षलाईट नाहीत, ते त्या देशप्रेमी आहेत. जर नक्षलाईट असते किंवा कोणाच्या तरी याच्यानी झाले असते, प्रवृत्त झाले असते किंवा त्यांना कोणीतरी इन्स्टिगेट केलं असेल तर न असतं तर निश्चितच एखाद्या पॉलिटिकली माणसाला त्यांनी पंतप्रधान केलं असतं. परंतु तसं न करता एक नोबेल प्राईज विजेता त्याच याच्यातला एक युसुफ म्हणून त्याला त्यांनी ते केलेलं आहे, जेणेकरून त्यांनी पहिला ॲक्शन जी घेतली तर त्यांना सांगितलं की ना भारताचे तुमचे संबंध हे अत्यंत घातक आहे. अत्यंत खेदजनक बाब आहे, कारण शेख हसीना आणि शेख खालिद या दोघ्याही आतापर्यंत आलटून पालटून तिथे प्राईम मिनिस्टरशिप करत होत्या, परंतु ते राजकारण जास्त आणि देशाकडे मात्र त्यांचं दुर्लक्ष होतं. त्याच्यात त्यांनी ज्या देशाचं नुकसान केलेलं ते मात्र कोणाला दिसलं नाही. BJP किंवा आपल्या देशातही अशाच प्रकारचा मोठा प्रकार सुरू आहे. सर्वांचा एका पक्षाचा पॉलिटिकल अजेंडा आहे हिंदुत्वाचा, आणि दुसरीकडे तिथे जातीचं वर्चस्व याची लढाई अनेक वर्षापासनं, भारत स्वातंत्र्य झाल्यापासनं ते दिसते आहे. इव्हन ब्रिटिशांच्या काळातही त्यांचा मोठा प्रभाव होता. आज तिकडे ज्या प्रमाणामध्ये जी शेख हसीना तिथे जाऊन तिथे प्राईम मिनिस्टर झाली आणि तिला ज्या पद्धतीचं शेल्टर दिलं, याच्यावरनं एक गोष्ट लक्षात येते की आजूबाजूचे जे भारताच्या शेजारचे जे राष्ट्र आहेत ते संतप्त झालेले आहेत, त्यांना अजिबात ते आवडलेलं नाही. परंतु BJPनी, RSSनी, BJP म्हणजे एक मुखवटा आहे, परंतु RSSचा जो मेन जो अजेंडा असतो ते इम्प्लिमेंट करत असतात. त्याच्यामागची भूमिका काय त्याच्यामुळं, आणि निश्चितच हा एक चिंताजनक बाब आहे. जरी तुम्हा सर्व लोकांना पेपर असो की कुठल्या ना कुठल्या मीडियातनं ज्या बातम्या तुम्ही घेत असता, परंतु त्या बातम्या किती खऱ्या किती खोट्या याचा तुम्हाला तपास स्वतःच करावा लागेल, कारण सर्व आलेल्या बातम्या ह्या किती खऱ्या असतात ह्याच्याबद्दल सांगणं अवघड आहे. म्हणून बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही तुम्हाला विचार करायला सांगतो की तुम्ही असं का होतं आहे, असं का केलं. समजा जर ते नक्षलाईट असते तर कुठल्या तरी पार्टीला समर्थन असतं, पण तसं नाही केलं त्यांनी. आणि डेमोक्रॅटिक सेटअप तिथे असावा याच्यासाठी त्यांचं भांडण सुरू आहे. आणि तात्पुरता जो त्यांनी पंतप्रधानाचा जे दिलेलं आहे, ज्याच्याकडे दिलेलं आहे तो नोबेल पुरस्कार आहे आणि अशा पद्धतीने, परंतु त्याच्या बातम्या मात्र सर्व ठिकाणी गायब असताना दिसत आहेत. असं होऊ नये, त्याच्यावरती आधारित एक दोन आम्ही छोटेसे हे क्लिप देऊ. तसंच एक तुम्हाला माहिती आहे की आपले एक मोठे हिंदू सम्राट किंवा त्यांना हे म्हणता येईल, त्यांना एक जे ऑथॉरिटी म्हणता येईल हिंदू धर्मातली, त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की नरेंद्र मोदी हे मुळातच हिंदू नाही, हिंदू जो असेल तो मात्र याचं गाईचं रक्षण करेल, कारण हिंदू धर्मामध्ये फार मोठं त्याला महत्त्व दिलेलं आहे. अशा प्रकारचे एक दोन व्हिडिओ आम्ही तुम्हाला घेऊन येतो आहे. त्याच्यावरनं निश्चितच तुम्हाला लक्षात येईल की आपल्या देशामध्ये काय काय सुरू आहे आणि कशा पद्धतीचं आता आपण काय केलं पाहिजे याच्यावरती मात्र आम्हा सर्व लोकांचं लक्ष असलं पाहिजे. बघूया दोन्ही व्हिडिओ तुम्हाला.
अपने आप को हिंदू हृदय सम्राट मानते हैं.
हिंदू होना पहले जरूरी है, फिर हिंदू हृदय सम्राट होना बाद की बात है. पहले नागरिक होगा तब सांसद का चुनाव लड़ सकता है, तब प्रधानमंत्री बन सकता है. नागरिक होना पहली शर्त है. ऐसे ही हिंदू होने की पहली शर्त है गौ भक्त होना. तो हम ये कह रहे हैं कि जैसा जिसका काम होता है वैसा ही उसका नाम पड़ जाता है. जब नरेंद्र मोदी जी गुजरात के मुख्यमंत्री थे तब इन्होंने स्वयं 125 मंदिर अहमदाबाद से गांधीनगर के बीच में जो 100 साल से भी पुराने थे उनको भी तोड़ दिया था. अभी 5 दिन पहले लगभग गुजरात में एक बड़ा आंदोलन हुआ और गुजरात की सरकार को, गुजरात के मुख्यमंत्री को मोहम्मद गजनी की उपाधियों से कहा गया. क्यों? क्योंकि उन्होंने एक आदेश कर दिया कि 25,000 मंदिर तोड़ दिए जाएं. गुजरात के 25,000 मंदिरों को तोड़ देने का फरमान जारी कर दिया. जब राज्य सरकार ने, गुजरात की राज्य सरकार ने, तो प्रवीण तोगड़िया जी के नेतृत्व में अंतर्राष्ट्रीय हिंदू परिषद नाम की संस्था ने बहुत बड़ा आंदोलन किया और वहाँ की सरकार को उस आंदोलन से भयभीत होकर के आदेश अभी फिलहाल स्थगित करना पड़ा है, अभी निरस्त नहीं हुआ है.
राज्य सरकार ने,
देखिए, जो सत्ता में होता है ना वो जवाबदेह होता है. सत्ताधारी जो दल होता है वो जवाबदेह होता है. तो जब कोई सत्ता में बैठ जाएगा तो पूरे देश की जनता उसी के सामने तो प्रश्न उठाएगी.
नमस्कार, स्वागत है आपका. मैं हूं नीलू व्यास. दिल्ली में इस समय गौ संसद चल रही है और इस गौ संसद के पीछे मकसद ये है कि इतनी सारी जो गायों की हत्या हो रही है और उसके इस मुद्दे के अलावा और भी कई सारे मुद्दों पर हम बात करेंगे. इस समय हमारे साथ स्वामी अविमुक्तेश्वरानंद जी हैं. स्वामी जी, आपका बहुत बहुत स्वागत है. Thank you so much for joining. और जो पहला सवाल है कि इस समय ये गौ संसद करने का क्या उद्देश्य है इस समय?
गौ माता का संरक्षण करना, उनकी हत्या को रोकना. हमारे धर्म में गाय की हिंसा को महापाप के रूप में माना गया है और वो निरंतर होती चली जा रही है. अब इसमें यह है कि हमारे यहाँ ये कहा गया है कि जो गौ हत्या करने वाला है उसका सहयोग करना, उसका समर्थन करना भी पाप होता है. तो हमारे सरकारें ये कर रही हैं और सरकारों को वोट दे करके हम समर्थन कर रहे हैं, हिंदू कर रहे हैं, तो हिंदुओं को भी गौ हत्या का पाप लग रहा है.
तो बीजेपी तो अपने आप को हिंदुओं की पार्टी बताती है.
तो हिंदुओं को गौ हत्या के पाप से बचाने के लिए ये ज़रूरी हो गया है कि हम लोग इस बारे में आवाज़ उठाएं. तो अब हम लोग ये गौ संसद कर रहे हैं.
क्या बीजेपी, क्या कांग्रेस, क्या दूसरा कोई, 75 साल से देश में वोटिंग हो रही है और सत्ता स्थापित हो रही है, आ रही है, जा रही है। किसी ने भी हम बहुसंख्यक हिंदुओं की पीड़ा को अभी तक समझा ही नहीं, किसी ने इस बात को आगे लाया ही नहीं। तो इसलिए अब हम किसी एक पार्टी का नाम नहीं ले सकते। हमको सबसे पीड़ा है कि आपने हमारी इस बड़ी पीड़ा को देखिए। हम हिंदुओं के घर में जब रोटी बनती है तो पहली रोटी गाय की होती है और वो बताती है कि हमारे लिए फर्स्ट प्रायोरिटी गाय है, गाय से बढ़ के हमारे लिए कुछ नहीं है। 33 कोटि देवता उसके शरीर में हैं।
लेकिन ऐसा क्यों हुआ कि अभी तक किसी भी पार्टी ने या किसी भी संत समाज के और किसी व्यक्ति ने गौ संसद के बारे में नहीं सोचा और आप ही सोच?
नहीं, नहीं, ऐसा नहीं है। हमारे तो एक से एक संतों ने, जाने कितने संतों ने प्राण गंवा दिए। धर्म सम्राट।
फूट डालो राज करो, ये कहावत अक्सर हमें अंग्रेजी राज के बारे में सुनाई जाती है, लेकिन भारत के मनुवादी भी सदियों से दलितों, आदिवासियों और बहुजन समाज में फूट डालकर राज करते आ रहे हैं। लेकिन उनके बारे में डिवाइड एंड रूल की ये कहावत कोई नहीं कहता। दलित को दलित से भिड़ा दो, आदिवासी को आदिवासी का दुश्मन बना दो और ओबीसी को ओबीसी के सामने खड़ा कर दो। मनुवादियों की साजिश सदियों से चल रही है। इसी कड़ी में सवर्ण हिंदुओं के संगठन आरएसएस ने अपनी अगली चाल चली है। आरएसएस ने एससी/एसटी के आरक्षण में बंटवारे के समर्थन का ऐलान कर दिया है। पत्रिका की खबर के मुताबिक आरएसएस ने कह दिया कि वो कोटे के अंदर कोटे का समर्थन करेगा। पत्रिका अपनी खबर में छापता है, एससी/एसटी आरक्षण में वर्गीकरण पर सुप्रीम कोर्ट का ऐतिहासिक फैसला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ को भी पसंद आया है। संघ कोटे में कोटा के समर्थन में है। इतना ही नहीं, संघ इस फैसले को सरकारी नौकरी में ही नहीं, राजनीतिक क्षेत्र में भी आजमाने का पक्षधर है। संघ की आंतरिक बैठकों में लंबे विमर्श और मंथन के बाद संघ ने अपनी राय बनाई है। संघ ने इस संबंध में कुछ राज्यों में पूर्व में किए गए अपने अध्ययनों को आधार बनाया है। संघ ने पाया कि आरक्षण व्यवस्था जातीय भेदभाव समाप्त करने और वंचितों को आर्थिक और सामाजिक तौर पर बराबरी पर लाने के लिए प्रारंभ की गई थी। वर्षों बाद अब ये देखा जा रहा है कि वंचित वर्गों में भी कुछ परिवार तो मुख्य धारा में शामिल होकर सक्षम हो गए हैं और अनेक परिवार वहीं के वहीं हैं। सूत्रों के अनुसार संघ का मानना है कि इससे वंचित वर्ग में भी भेद हो गया। अब पढ़ाई और नौकरी में आरक्षण का चुनिंदा परिवार ही लाभ उठा रहे हैं। इसी कारण क्रीमी लेयर की बात वाजिब हो जाती है। आरएसएस की ये सोच सिर्फ नौकरी और शिक्षा में मिले आरक्षण को बांटने तक ही सीमित नहीं है, बल्कि आरएसएस ये भी चाहता है कि एससी/एसटी के लिए विधानसभा और लोकसभा की सीटों में दिए जाने वाले आरक्षण में भी बंटवारा होना चाहिए। पत्रिका ने आगे छापा कि आरक्षित सीटों पर भी ध्यान जरूरी है। अनौपचारिक चर्चाओं में संघ के वरिष्ठ पदाधिकारी कहते हैं कि नौकरियों के साथ ही आरक्षित अनुसूचित जाति व जनजाति की सीटों से विधानसभा और लोकसभा में चुने जाने वालों का अध्ययन भी आवश्यक है। संघ ने कुछ राज्यों में पाया कि इन सीटों पर वर्षों से एक ही परिवार के लोगों को चुनावी मैदान में उतारा जाता है। इससे वहां उसी वर्ग के दूसरे परिवार राजनीतिक दृष्टि से पिछड़ रहे हैं। मध्य प्रदेश के भी कुछ उदाहरण संघ के ध्यान में आए हैं।
भारत की संसद में SC/ST के 131 सांसद हैं, लेकिन उन्हें शायद लगता है कि ये मामला तो शिक्षा और नौकरियों में मिले आरक्षण में बंटवारे का है, उनका आरक्षण तो सेफ है, इसीलिए वो कुछ बोलते नहीं। लेकिन उन्हें ये समझ नहीं आ रहा कि जब तुम्हारा समाज ही टूट जाएगा और समाज ही एकजुट नहीं रहेगा तो तुम्हारा राजनीतिक आरक्षण भी ज़्यादा दिन नहीं टिकने वाला। तुम्हारी कुर्सी भी जाने वाली है, आज नहीं तो कल तुम्हारा नंबर भी ज़रूर आएगा। RSS के लोग खुलेआम आरक्षण को खत्म करने की मांग करते रहे हैं। ऐसे में आप इसे पूरे खेल को समझ सकते हैं कि कैसे आरक्षण में बंटवारा करके दलितों और आदिवासियों को बांटने की साजिश हो रही है।
नेहमी बुद्धा या सिरियलमधनं छोटीशी आम्ही बुद्धाच्या जीवनातील एक कथा तुम्हाला सांगत असतो. अत्यंत बोलकी असते. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की राजा शुद्धोधनाचा मृत्यू झालेला आहे. सर्वच्या सर्व त्यांनी ज्या पद्धतीने देवदत्त आणि त्याची आईवडील हे दोघेही जे त्याच्या बाबतीमध्ये सिद्धार्थाच्या विरोधामध्ये षडयंत्र करत असतात आणि प्रत्येक ठिकाणी ते फेल होतात. याच्यावरती ज्यावेळेस त्यांना महायानच्या हातामध्ये ज्यावेळेस सूत्र आलेले आहेत त्याच्यामुळं ते स्वतःला कोसतात आणि ते सांगतात, देवदत्त तुला त्या याच्यामध्ये इकडे जाण्याची काय गरज होती, तिथे मोठं एक वेश्यालय असते, त्याला त्यांनी वेगळा वेगळा शब्द वापरलेले आहे, तिथे तू तो आणि एवढ्या नशेत तिथून येण्याची काय गरज, अशा पद्धतीचं, आणि ते त्याला कोसताना दिसत आहेत. सांगायचं म्हणजे जे जे तुम्ही ज्या ज्या पद्धतीने कामं करत असतात त्याचे फळं तुम्हाला मात्र भोगावे लागतात. हे बुद्धा या सिरियलमधनं तुमच्या लक्षात येईल. ह्या सिरियलमध्ये मला तुम्हाला जे दाखवत असतो त्याच्यावरती तुम्ही मंथन केलं पाहिजे की प्रत्येक गोष्टीमध्ये की बुद्धाच्या ह्याच्यामध्ये प्रत्येक शब्द न शब्द किती महत्त्वाचा आहे आणि किती त्याच्यात इफेक्टिव्ह आहे आणि त्याचा आजच्या जनजीवनावर किती प्रभाव आहे आणि किती सत्यता आहे याची तुम्हाला सातत्यानं चिंता असली पाहिजे. आणि तुम्हा लोकांनाही हे जे व्हिडिओज मी पाठवतो आहे हे याच्यावरती तुम्ही जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. आज बघूया हा छोटासा व्हिडिओ आहे, छोटासाच आहे, त्याच्यामुळे आम्ही अनेक त्या व्हिडिओमधनं छोट्या छोट्या क्लिप्स याच्यासाठी काढतो की त्याचं सेपरेशन झालं की तुम्हाला त्याच्यातनं चांगल्या पद्धतीने त्याला वर्णन करता येईल, आठवण लक्षात ठेवण्यासारखी बाब असल्यामुळे आम्ही हे सर्व करत असतो. बघूया हा बुद्धा या सिरियलमधला छोटासा व्हिडिओ.
मैंने पूरा जीवन महाराज शुद्धोधन और सिद्धार्थ के विरुद्ध षड्यंत्र रचा, न जाने कितने पापों का भागीदार बना। जानता है किस लिए? जानता है तुझे राजा बनाने के लिए। और विधि ने हमारे साथ ऐसा उपहास किया, महाराज शुद्धोधन और सिद्धार्थ स्वयं तुझे राजा बनाने को तैयार थे और तू अपने पैरों पे खड़ा ना हो सका।
लोग तो अपने पैरों पे कुल्हाड़ी मारते हैं, पर इसने तो कुल्हाड़ी पे ही पैर मार दिए। कितना रोका कि मर जा पुत्र मर जा, अरे अवसर तो देख, पर नहीं, इसे तो रंग भवन जाने की आग लगी हुई थी।
सिद्धार्थ राजा न बन सके, इसलिए सिद्धार्थ को मदिरा में डुबाने का प्रयत्न किया। गणिकाओं के रूप रंग में खो जाए, इसलिए रंग भवन भेजा, परंतु वो तो रंग भवन से भी अछूता लौटा है। हमारे भाग्य की विडंबना देखो मंगला, हमारा पुत्र स्वयं गणिका और मदिरा में फंस गया। केवल राज सिंहासन ही नहीं, मान सम्मान सब खो दिया इसने।
बस, बहुत सुना लिया आपने। यदि शोक मनाना है तो जाइए महादेवी प्रजापति के पास। तो क्या हुआ यदि बुद्ध ने मुझे सिंहासन नहीं दिया था? जॉर्ज शत्रु की तरह देवदत्त भी सिंहासन छीन लेगा।
DAINIK BAHUJAN SAURABHच्या पेपरचा आज आपण आढावा घेऊया. आज दिनांक 8 गुरुवार. आजची आज ठळक बातमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 65 फूट उंचीचा पूर्णाकृत पुतळा येथे होणार, दीक्षाभूमी इथे होणार. दीक्षाभूमी इथे ती जागा आयडेंटिफाईड केलेली आहे. अनेक लोकांच्या मागण्या आहेत की तिथे मोठ्या प्रमाणामध्ये एका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हवावा. जो जुना पुतळा आहे तो ठेवूनच तो दुसरा होईल, कारण तो बॅरिस्टर हरिभाऊ आवळे यांनी तो केलेला लावलेला पुतळा आहे. ते त्यांच्या जुन्या आठवणी आहेत. भगवान बुद्धाचा आणि बाबासाहेबांचा दोन्ही पुतळे त्यांनी हे केलेले आहेत, तिथे लावलेले आहेत, ते आधीपासून आहेत. त्याला सोडून एक मोठा पुतळा करण्याची योजना आहे. त्याच्याच बाजूला बांगलादेशमध्ये मॉब लिंचिंग सुरू झालेली आहे, कारण तिथे ज्या लोकांची सत्ता होती आणि त्याच्यामुळे आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुद्धा त्यांना कुठे ना कुठे स्थान पाहिजे. त्याच्यामुळे अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीचे पॉलिटिक्स खेळतील आणि आपलं संख्याबळ दाखवतील. आज त्याच्याच बाजूला हमासचा प्रमुख म्हणून याह्या सिनवार याची नियुक्ती केलेली आहे आणि हल्ल्यामध्ये इस्रायलचा याला हसीना यांची हत्या करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये घडामोडी झालेल्या आहेत. शाळेसमोरील मार्ग की यममार्ग एक आता संत अंतोनी शाळा नागपूरच्या अजनीच्या जवळची, त्याच्या मागे मोठ्या भयानक तिथे मोठं कन्स्ट्रक्शन सुरू आहे. त्याच्यामुळं तिथे काही ना काही घटना घडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. रमाबाई आंबेडकर नगरातील 14,445 झोपड्यामध्ये पुनर्वसन होणार आहे. पुनर्वसन ही घाटकोपरची बाब आहे. आम्ही तिथे एक छोटासा एक फ्लॅट घेतलेला आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे. निश्चितच पुनर्वसनामुळे जर झोपडपट्ट्या तुम्ही जर त्याच्यामध्ये मोठमोठ्या टावरमध्ये जर त्याच्यात कन्व्हर्शन झालं तर तिथल्या लोकांचं राहणीमान उघडते, स्वच्छता, हायजीन या अनेक गोष्टी त्या पाळतात आणि तिथे होणार आहे. मी आता रोजच तिथे पाहत असतो. तिथल्या याच्यामध्ये लोकांना मुलं स्वच्छ आपले ड्रेस घालून वेगवेगळ्या शाळामध्ये तिथे जाताना असं वाटतं की हे स्लमचे पोरं नाहीत, इतके चांगले मुलं, अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांचं शिक्षण सुरू आहे तिथे. म्हणजे सुधारणा करण्यासाठी सर्वात पहिले त्यांचं रिहॅबिलिटेशन व्हावं अशा पद्धतीची बातमी आहे. मला अपात्रतेची नोटीस मिळाली नाही, पूजा खेडकर. तुम्हाला माहिती आहे ज्या पद्धतीने या घटना झालेल्या आहे पुण्यामध्ये, त्याच्यावरती त्या बोलताना सांगितलं की मला अजूनपर्यंत नोटीस आलेली नाही. अशा पद्धतीने हायकोर्टामध्ये पुन्हा धाव घेतली. जातीगत जनगणनेसाठी जंतर मंतर येथे धरणं आंदोलन. तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की अपक्ष नेता जेवढे विरोधी पक्षनेते आहेत त्या विरोधी पक्ष यांनी सर्व जातीगणनेसाठी तिथे आंदोलन केलेलं आहे आणि ढाका इथे ज्या प्रकारचा प्रकार झालेला आहे त्याच्यामुळे आता त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आता सर्व धास्तावलेले आहेत. ज्याच्या हातामध्ये लोकसत्ता आहे तेही लोक धास्तावलेले आहेत. तर भारताने ऑलिम्पिकमध्ये बहिष्कार घालावा. तिथल्या ज्या आपल्या कुस्ती पहलवानाच्या ला 100 ग्रॅम वजनाने त्याच्या नावाखाली तिथनं डिबार्ट केलेलं आहे, त्याच्यामुळे विरोधी पक्ष गंभीर झालेले आहेत आणि त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही सोडून या, बहिष्कार घाला. शिष्यवृत्तीच्या किती कर्जाची पडताळणी प्रलंबित झालेली आहे, महाराष्ट्राची बातमी आहे. अनेक तिथे शिष्यवृत्तीसाठी जवळपास 5641 अर्ज आहे, परंतु अजूनपर्यंत त्याच्यावरती निर्णय मात्र झालेला नसल्यामुळे ती बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच्याच खाली बिना परवानगी झाड तोडल्यास हे आता 50,000चा दंड होईल. फक्त ही बातमी आहे, जेव्हापर्यंत नोटिफिकेशन निघेपर्यंत हे सरकार सर्व चाललं जाईल. अनेक त्यांच्या घोषणा या मधल्या पिरियडमध्ये केलेल्या आहे, ह्या फक्त पेपरमध्येच आहेत, कारण 2 महिन्यामध्ये सरकार कोसळलं की नोटिफिकेशन हे ते 1 महिन्यापासूनच सर्वच्या सर्व गुंडानं सुरू होते आणि तिथे जी सत्ता येईल त्याच्यावरती मग सर्वांनी त्या हिशोबाने काम करत असतात. आज त्याच्याच बाजूला एक निवृत्ती असो वा सेवेत सरकारी कर्मचाऱ्यांना मात्र मेडिक्लेमचा बेनिफिट मिळाला पाहिजे, औषधीचा बेनिफिट मिळाला पाहिजे. आज पान 4वरती बघूया. पोषक आहार म्हणून देणार 5 ग्रॅम मोड आलेले कडधान्य. अत्यंत चांगली बातमी आहे की तेलाचं देण्यापेक्षा निश्चितच त्याला पौष्टिक आहार म्हणून त्याला मान्यता आहेच आणि सर्वांनाच आवडते अशा पद्धतीची ती न्यूज सरकारची आहे. इयत्ता पहिली ते 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना ते देणार आहेत. भानुदास वानखडे यांचा वर्धा येथे स्मृती दिवस साजरा झालेला आहे. तिथे एक माजी अतिथी म्हणून अनुसूचित जाती जनजातीचे अध्यक्ष CL Thul होते आणि मोठा कार्यक्रम तिथे वर्धा इथे झालेला आहे. आज त्याच्याच खाली जिल्हा पुरस्कार्थी सूरज बागडे यांच्या वडिलांचे निधन ठरले. समाजसेवेचा प्रवास, त्यांनी आपला मृतदेह सरकारी हॉस्पिटलमध्ये दिलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांनी त्यांच्यावरती काही ना काही शिकावं. नागपुरात डिझायनर करिअरसाठी अंतर्दृष्टीपूर्ण कार्यशाळा एक चांगलं एक बातमी आहे. जे जे विद्यार्थी असतील त्यांनी निश्चितच त्यांना त्याचा लाभ घ्यावा. मग त्याच्या शेजारी मराठवाडा नामांतर शहीदाचा इतिहास ग्रंथ रूपात लिखित व्हावा. अरुण गाडे एक अत्यंत प्रभावीपणे त्यांनी, आणि खरंही आहे की अनेक लोकांमध्ये ते अजूनपर्यंत त्याच्यावरती ग्रंथ नाही आणि जोगेंद्र कवाडे अजूनही जिवंत आहेत, तेच होते प्रणेते. त्याच्यामुळे निश्चितच त्यांना त्यांच्या अनेक आठवणीवरती त्यांनी ग्रंथच्या रूपाने प्रकाशित करावा अशी मी त्यांना विनंती करतो आहे. त्यांच्याशी बोलीलसुद्धा. अत्यंत महत्त्वाचे भारतीय बौद्ध महासभातर्फे अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यात आलेले. राष्ट्रवादी काँग्रेसचे मोफत रोगनिदान शिबिर, नामांतर शहीदांना अभिवादन वेगवेगळ्या ठिकाणी नागपूर इथेच्या बातमी आहे. संयुक्त किसान मोर्चाच्या देशव्यापी आंदोलनांना आव्हानानुसार 8 ऑगस्टला तीव्र निदर्शने करणार आहेत. दिल्ली इथे अनेक लोक तिथे जातील कुठल्याही क्षणात. आता ढाका हे एक लोकांसाठी एक मोठं उदाहरण झालेलं आहे, त्याच्यामुळे RSS अत्यंत घाबरलेलं दिसते, कारण RSS BJPचा खरा चेहरा आहे. जागतिक विद्यार्थी 100 विद्यापीठात प्रवेश विद्यार्थ्यांना उत्पन्नाची अट मागे घेणार काय, अशा पद्धतीचा आता ज्या पद्धतीने अनुसूचित जाती जमाती, अरे एक सुप्रीम कोर्टाचा फक्त एक निकाल आहे, त्याच्यावरती इथे कसं की क्लासिफिकेशन करावं की नाही, परंतु SC STच्या लोकांनी त्याला इतकं डोक्यावरती घेतलं, इतकं हुशार झालेत की त्यांना त्याच्याबद्दल काय कळतच नाही की तो काय, त्याच्यावरती जोपर्यंत नोटिफिकेशन होत नाही आणि पार्लमेंटमध्ये तो कायदा पास होत नाही तोपर्यंत काही होत नाही. परंतु आमच्या लोकांनी जे खराण्याच्या रखाण्याच्या रिखाने लिहायला सुरुवात केली, बरोबर नाही. लोकांनी थोडं कुठं ना कुठे विचार करावा. आज बघूया पान, आजच्या पान 2चं टायटल आहे, बोलावे की बोलू नये असा संभ्रम निर्माण झाला असता मौनाने बोलण्याची जागा घ्यावी. जर तुमच्या ह्याच्यात संभ्रम असेल तर निश्चितच तुम्ही बोलू नका आणि वाट बघा किंवा शांत राहण्यातच तुमचं भलंही आहे. बहुजनाने सोंग पांघरून मागासवर्गीयात वावरताना चंद्री परशुरामपासून त्रिवार सावध. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की या देशात 5000 वर्षापासून ज्या पद्धतीची इथे जातीभेदाचा जो परिणाम होतो आहे आणि त्याच्यामुळे सर्वात मोठं नाव हे परशुरामांनी केलेलं <coughs> मनुवादी संस्कृती आहे. त्याच्यामुळे निश्चितच तुम्हा सर्व लोकांना त्याची जाणीव असली पाहिजे की जे जे लोक परशुरामाचे औलाद आहेत, जे जे लोक त्याच्या परशुरामासारखे वागतात, त्या विचाराचे आहेत, त्या त्या लोकांचा निश्चितच निषेध केला पाहिजे. त्याच्याच खालचा आज आहे जखमा नुसत्या जुन्या, परंतु वायनाडसारखे नवीन नवीन घाव चिंताजनक आहेत. अत्यंत दुःखद बातमी झालेली आहे आपल्या देशामध्ये. 2 किलोमीटरचा एरिया पूर्णच्या पूर्ण तो उद्ध्वस्त झालेला आहे. आज अशा स्थितीमध्ये काय तिथे घडलं असेल की जे घरं चांगले होते ते घराच्या घरं नष्ट झालेलं आहे. भूकंप समजू शकतो, त्याच्यामध्ये फक्त घरं पडतात, पण इथे पूर्णच्या पूर्ण जमिनीत घुसणं हे अत्यंत विचित्र प्रकार झाल्याचं सर्वांना दिसलं आहे. राहुल गांधींनी पार्लमेंटमध्ये त्यांना राष्ट्रीय दुर्घटना, एक मोठा एक संकट आलेलं आहे राष्ट्रावरती, अशा पद्धतीचं उद्गार काढलेले आहेत. आज स्मार्टफोनचे व्यसन हे अनुरुद्ध कांबळे यांनी लिहिलेला हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. मानव कल्याणाचे एकमेव मार्गदाते तथागत भगवान बुद्ध याच्यावरती लेख विनोद सदावर्ते यांचा आणि निश्चितच आहे. तुम्ही जेवढं जेवढं बुद्धाला वाचाल तेवढं तेवढं तुम्ही रिफाईंड होणार. जर तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगल्या घटना जर घडायच्या असतील तर निश्चितच तुम्ही बुद्धा अँड धम्मा, बुद्धावरती तुम्ही जास्तीत जास्त लिखाण करा, वाचा. तुमच्या मनातही फार मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या विचारात फरक पडेल. अनुसूचित जातीचे वर्गीकरण एक मनुवादी षडयंत्र, एक आमचे MS Jambhule यांचा विचार आहे की एक षडयंत्र आहे की काय आता राष्ट्र सुप्रीम कोर्टाच्या जजेसनी केलेलं एक वर्गीकरण आहे, त्याच्यामध्ये आता तुम्ही मनुवादी म्हणावं काय, म्हणजे काहीतरी बोलायचं म्हणून बोलण्यात काय अर्थ नाही आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगतो की अशा पद्धतीच्या शक्य झाल्या तर घटनेपासून तुम्ही टाळा, अशा पद्धतीचं बोलणं करू नका. आज पान 3 वरचा आमचं टायटल आहे, कडू घोट प्रेमळ माणसाच्या हातून दिल्यास तो कमी कडू लागतो. खरे, त्याच्यासाठी तुमचं चारित्र्य असलं पाहिजे चांगलं, तुमचे विचार चांगले असले पाहिजे. त्याच्यामुळं जरी छोटी मोठी जरी घटना झालेल्या असतील तर लोकं त्यांना पचवतात. आजच्या पान 3 वरती आंबेडकरी चळवळीच्या निस्वार्थ सेनापती माजी महापौर रामरतन जानोरकर, तुम्हाला माहिती आहे की भंगी समाजातून एक माणूस मोठ्या प्रमाणामध्ये रिपब्लिकन पार्टीच्या याच्यात बॅनरखाली त्यांनी बाबासाहेबांचं मोठं कार्य केलं आणि इथे त्यांना तो राम महापौराचा मान मिळाला. अत्यंत महत्त्वाची याच्यावरती लेख आमचे विनायकराव जामगडे यांनी लिहिलेला आहे. त्याच्याच खाली सातत्याने प्राध्यापक नरेशचंद्र काटोळे हे एका मोठ्या IAS अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये लिहित असतात की ते घडताना काय काय झालं, त्यांच्यामध्ये काय काय त्यांनी कसं काय विचार केला होता आणि IAS कसे झाले, कोणत्या कोणत्या याच्यामध्ये झाले आणि या स्टेजपर्यंत ते पोहोचताना त्यांना काय काय खचका होत्या आणि त्याच्यावरती सर्व विश्लेषण करणारा हा त्यांचा रेग्युलरली लेख असतो. आरक्षण हे गरिबी हटाव योजना आहे काय, अशा पद्धतीचा एक आमचा लेख मृणाली पेटकर हिचा आणि निश्चितच तो विचार करण्यासाठी तुम्हाला भाग करणार आहे. त्याच्यात शेजारी एक शिल्पा मोरगावकर पुणे तिचा एक चांगलासा लेख की एका रिक्षामध्ये मोठं मौल्यवान वस्तू तिथे सोडून गेल्याच्या नंतर त्या रिक्षावाल्याने ज्या पद्धतीने त्याला आणून दिलेले, त्याच्यामुळे माणुसकी आणि शिस्त आणि लोभ हा माणसाला कसा खातो आणि त्याच्यापासून जे लोक हे होतात ते लोक खऱ्या अर्थानं ते कुठे ना कुठे मेमराईज होतात. पुंडरीची फिरणी एक सुंदर पदार्थ आहे, त्याच्यावरती लिहिणारी आमची भगिनी डॉक्टर लीना निकम हिचा आलेख अत्यंत महत्त्वाचा आहे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHच्या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला निश्चितच मी रोज विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, लाईक करा, जेणेकरून याचा सर्व लोकांनी लाभ घेतील. एवढं बोलतो आणि भेटूया, तोपर्यंत जय भीम.